नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच Mahatet ही 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे आणि 10 नोव्हेंबरपासून आपल्याला या परीक्षेचे जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करण्यासाठी संकेतस्थळावर उपलब्ध करून दिले आहेत. मात्र काही कारणास्तव आपण जो फॉर्म भरताना जर आपला पासवर्ड विसरला असेल तर आपण तो कसा रिसेट करायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे Mahatet आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे ही https://mahatet.inची जी लिंक येते या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं शिक्षक पात्रता परीक्षा 2025चं पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला उमेदवाराची नवीन नोंदणी, उमेदवाराचे लॉगिन, आपल्याकडे जर लॉगिन ID password असेल तर उमेदवाराच्या लॉगिनला क्लिक करा. इथं तुमचा युजर नेम आणि पासवर्ड हा कॅप्चा कोड टाकून लॉगिन करा आणि आपलं जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करून घ्या. पण जर आपल्याकडं ते नसेल तर आपल्याला युजर नेम किंवा पासवर्ड विसरलात, ही जी लिंक आहे या 3 डॉटला पुन्हा क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसेल युजर नेम किंवा पासवर्ड विसरलात, त्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एक असं नवीन विंडो ओपन होईल. यामध्ये आपल्याला जो लॉग इन करताना जो आपण फॉर्म भरताना ईमेल ID दिला होता तो आपल्या प्रवेशपत्रावर सुद्धा असेल, तो ईमेल ID या ठिकाणी भरायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला जो मोबाईल नंबर आपण त्यावेळेस दिला होता तोच मोबाईल क्रमांक या ठिकाणी भरायचा आहे आणि त्यानंतर गेट पासवर्ड या लिंकवरती हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचा आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या ईमेल ID आणि मोबाईल नंबरवर सदरचा जो पासवर्ड आहे तो रिसेट होऊन प्राप्त होईल. तो पासवर्ड वापरून आपण पुन्हा लॉग इन करू शकतो. अशा प्रकारे आपण जर आपला शिक्षक पात्रता परीक्षेचा लॉग इन पासवर्ड विसरला असाल तर तो पुन्हा मिळवू शकतो. धन्यवाद.